आपण पक्षप्रवेश केला आहे, घर वापसी होते पुन्हा एकदा.
हो. हो, घर होता.
काय भावना आहेत, काय भावना आहे, काय प्रतिक्रिया?
काय वाटतंय मग, काय भावना काय आहे?
भावना का म्हणजे भावना चांगल्या आहे म्हणून पक्ष प्रवेश केला.
नाही, नाही, काय कारण वाटतंय की तुम्ही आधीच्या पक्षातून या पक्षात येत आहे, कशासाठी येत?
मी पूर्वी शिव शिवसेनेत होतो.
हो, पण काय यावंसं वाटलं पुन्हा शिवसेना?
बीजेपीने तिकीट दिली नाही एकोणीस मध्ये, म्हणून पुन्हा पक्षात आलो. घर वापसी झाली माझी.
गोंदिया विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही उमेदवार असणार असं काही बोलणं झालंय का? किंवा
एक हजार पर्सेंट बरोबर, एक हजार पर्सेंट.
मध्यंतरी तुम्ही नाना पटोलेंची सुद्धा भेट घेतली होती.
भेट नाही, नाना आमचे भाऊ आहेत, आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत, घरी भेटायला आले होते, त्यांना आम्ही पळवू शकत नाही म्हणून भेट झाली.
काय नाराजी होती भाजपमध्ये जेणेकरून तुम्ही हा निर्णय घेतलाय?
भाजपमध्ये नाराजी म्हणजे दोन हजार अठराला मला आदरणीय फडणवीसजी, आदरणीय बावनकुळे साहेब हे बोलले की एकोणीसच्या निवडणूक तुम्हाला आम्ही विधानसभेची तिकीट देणार. त्यांनी काही दिलं नाही. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषदेत माझ्या मुलगा, त्याला पक्षाची तिकीट दिली नाही जिल्हा परिषदेची, तो मग स्वतंत्र निवडणूक लढला, तो जिंकला. जर माझ्या मुलाला जिल्हा परिषद देऊ शकत नाही तर मला आमदारकी देतील का? होऊ शकत
चिरंजीव सुद्धा अ, शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे.
नाही. तो स्वतंत्र आहे, तो स्वतंत्र आहे, तो स्वतंत्र राहणार. आणखी काही, आणखी एक गोष्ट सांगतो मी. चोवीस दोन दोन हजार चोवीस ला नागपूरमध्ये सगळ्या म्हणजे विदर्भाच्या सगळ्या म्हणजे लोकसभेच्या कार्यकर्त्यांची मिटिंग होती, भारतीय जनता पक्ष. ते म्हणजे गोंदिया भंडारा लोकसभा, चंद्रपूर लोकसभा, वर्धा लोकसभा, सहा लोकसभा होती. त्यात आमचे बावनकुळे साहेब काय बोलले की आमच्या पक्षात येणाऱ्याची खूप लंबी लाईन आहे, लंबी लाईन है, जो आते उनको हाँ बोलो, हम हर किसी को खुश नहीं रख सकते, लेकिन आएंगे सौ और जाएंगे पांच, हम पंचानवे परसेंट प्रॉफिट प्रॉफिट में रहेंगे. और उस दिन से ऐसा लगा कि हम बेवकूफ बन चुके हैं, इसलिए अपने सुधार लो. और आज हम शिवसेना भवन में मातोश्री मातोश्री में आकर सुधर गए. धन्यवाद.
भाजपने बेवकूफ बनवलं का?
हो, बेवकूफ बनवला ना यार, किती जोरात बोलू <laughs> क्या तुम भी यार.